उदगीर नगरपालिका दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी त्याला सुरुवात झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या उमेदवार स्वातीताई सचिन हुडे यांच्या प्रचारार्थ राज्याचे विद्वत्ता आणि लोकप्रियतेचा मिलाप असणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता जिल्हा परिषदच्या मैदानावरती प्रचंड अशी मोठी सभा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या सभेला ते मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. म्हणून मी पहिल्यांदा उदगीरमधील आणि उदगीर परिसरातील सर्व जनतेला नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो की या सभेला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. त्याचं कारण एवढंच आहे की आपण जी गेल्या सहा वर्ष जो विकासाचा रथ आपला पुढे जात आहे ते आणखीन वेगानं तो रथ पुढे गेला पाहिजे आणि ते मुख्यमंत्र्याच्या आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या यांच्याशिवाय ते होऊ शकत नाही. आणि म्हणून मुख्यमंत्र्याला उद्या आपण ऐकण्यासाठी आणि आम्ही जी काही मागण्या करू आणि त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. आणि खरंच मी सतरा तारखेपासून ते आज सव्वीस तारीख आहे, अतिशय मोठा जनतेचा प्रतिसाद स्वाती सचिन हुडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला आणि चाळीसच्या चाळीस नगरसेवक पदाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी पाठिंबा त्या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हाला नम्र आव्हान करतो की ही निवडणूक काम करणाऱ्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि म्हणून तुम्ही जात, धर्म, पंथ न पाहता जो माणूस तुमचं काम करतो, जो माणूस विकास या भागाचा करू शकतो त्याच व्यक्तीला आपण नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काम करणारा म्हणून पक्ष म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो आणि म्हणून त्यालाच तुम्ही भरभरून आशीर्वाद द्यावा एवढं नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो. परत एकदा मी मनापासून तुम्हा सर्वांना आव्हान करतो की उद्या देवेंद्र फडणवीस साहेब उदगीरमध्ये येत आहेत आणि त्या उदगीरच्या सभेला आपण लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावा असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद.